दादा, प्रधानमंत्रीच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला कोण पाहायचा आहे? म्हणजे येणाऱ्या निवडणूकमध्ये पुन्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, म्हणजे मोदी सरकारचं 3.0 सरकार बघायचं आहे की राहुल गांधी? तर प्रधानमंत्री म्हणून कोणाला पाहायचा? मोदी सरकार 3.0 की राहुल गांधी? दादा, तुम्ही मोदी सरकार. तुम्हाला दादा? मोदी सरकार. तर कसं काय यवतमाळकर, माझं नाव सर्वांनी, मी आपलं स्वागत करतो यवतमाळ सिटीच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत यवतमाळचं मतदान. म्हणजे ते कसं, तर असं बरोबर मी लोकांकडे जाईल, त्यांना एक एक चिठ्ठी देईल आणि त्यावर मी त्यांना त्यांच्या पक्षाचं, म्हणजे त्यांना ज्या पक्षाला वोट द्यायचा आहे, BJP, Congress, Shiv Sena, MIM आणि सर्व पार्ट्यांची मी नावे इथे दिलेली आहे. त्यांना सर्व पार्टीची जे नावं आहे त्या चिठ्ठीवर लिहायचे, ज्यांना त्यांना वोट द्यायचा त्या पार्टीचं, आणि त्याची घडी करून या बॉक्समध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे आपण यवतमाळची वोटिंग घेणार आहे आणि ही वोटिंग मी प्रत्येक नागरिकांकडे जाऊन जाऊन घेणार आहे. म्हणून या व्हिडिओला पूर्ण पहा. आणि हो, जर आणखी तुम्ही व्हिडिओला लाईक नसेल केलं तर काय करता, यवतमाळचा एकुलता एक मी युट्यूबर आहे, तर व्हिडिओला एक लाईक आणि खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत असेल. सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर आणि स्टेटस वगैरेवर अपलोड करा. काय करता, लवकर करा, जास्त वेळ न करता चला वळूया आपल्या व्हिडिओकडे. मित्रो, या व्हिडिओची सुरुवात केली मी पोस्टल ग्राउंडवरून, कारण पोस्टल ग्राउंडचा इतिहास आपल्या यवतमाळसाठी खूप मोठा आहे आणि मी लवकरच त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ आणेल. मी लोकांना जाऊ जाऊ तिथे विचारलं की दादा, तुम्हाला वोटिंग करायचं आहे, तुम्हाला ज्या पक्षाला वोट द्यायचं आहे त्या पक्षाचं नाव तुम्हाला या चिठ्ठीवर लिहायचं आहे आणि त्याची घडी करून यामध्ये टाकायचं आहे. मित्रो, हा पार्ट 1 आहे. जर या व्हिडिओवर चांगला प्रतिसाद मला भेटला तर मी या व्हिडिओचा पार्ट 2 बनवेल आणि पार्ट 2वाल्या व्हिडिओमध्येच कोणता पक्ष यवतमाळात लोकप्रिय आहे, कोणता पक्ष जिंकला या वोटिंगमध्ये, हे आपण पार्ट 2मध्ये डिक्लेअर करणार आहोत. म्हणून आधीच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि खूप सारे लोक आहे ना, व्हिडिओमध्ये मी घेण्याचा प्रयत्न करत होतो, पण ते लोक आहे ना असे भिल्यासारखे करत होते, because आपल्या यवतमाळमध्ये याच्या आधी असं कोणीच करण्याचा प्रयत्न केलेला नाही, अशा टाईपमधले व्हिडिओज कोणी बनवलेले नाही आणि हे पहिल्यांदा होतं, त्यामुळेच कुठे ना कुठे लोक हेजिटेट करत होते. पण आता या प्रकारचे व्हिडिओज यवतमाळकरांसाठी एक नॉर्मल होणार आहे, कारण मी प्रत्येकाकडे जाऊन असे व्हिडिओज आता नेहमी बनवणार आहे. म्हणून या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतर हे दोघं जण जे बसून होते, यातला एक माझा लहान, म्हणजे मी दहावीत होतो तेव्हा माझा एक मित्राचा आहे, याचं नाव रोहन गडूड आहे. 18+, जे लोक 18 वर्षाच्या पेक्षा जास्त वय आहे, मी त्यांचंच वोट घेतलेलं आहे. 18 वर्षाच्या खालचे जे मुलं आहे, जे लोक आहेत, त्यांचं वोट मी घेतलेलं नाही आहे, कारण भारताच्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे की 18 वर्षाच्या खालील व्यक्ती हा वोट म्हणजे मतदान नाही करू शकत. तर आपण त्याच नियमानुसार यवतमाळमधली वोटिंग घेतलेली आहे. पण आपण कोणत्याही उमेदवारासाठी वोटिंग नाही घेतलेली आहे. आपण फक्त लोकप्रिय कोणती पार्टी आहे याबद्दल हे वोट घेतलेलं आहे. आणि खूप जास्त मजा आली मला हा व्हिडिओ बनवताना. खूप सारे जे यूथ होते त्यांनीच जास्त प्रचंड असा प्रतिसाद दिला. मला उम्मीद होती की जे भाजीपालेवाले काका असतात किंवा जे फळं वगैरे विकणारे असतात, मला त्यांच्याकडून सुद्धा व्हिडिओज घ्यायचे होते, परंतु ते लोक व्हिडिओसाठी मला नाही म्हणत होते. म्हणून मी या व्हिडिओमध्ये कोशिश केलेली आहे की यूथला साईड केला आहे. परंतु जर या व्हिडिओवर मला चांगला प्रतिसाद भेटला तर मी फोर्सफुली नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेतकऱ्यापासून तर भाजीपाला विकणाऱ्यापासून दुकानवाल्यांपासून सगळ्या जणांची वोट घेऊन
आपल्या या चॅनलवर नक्कीच टाकेल. म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच मी लोकांकडून प्रतिक्रिया पण घेतली की त्यांना प्रधानमंत्री म्हणून 2000 येत्या निवडणूकमध्ये कोण बघायचं आहे आणि त्यांची उत्तरंसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणून व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ मित्रांसोबत नक्की शेअर करा.
दादा, प्रधानमंत्रीच्या चेहऱ्यामध्ये तुम्हाला कोण पाहायचा आहे? म्हणजे येणाऱ्या निवडणूकमध्ये पुन्हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी म्हणजे मोदी सरकारचं 3.0 सरकार बघायचं आहे की राहुल गांधी? नरेंद्र मोदी. Thank you दादा. भैया, आपको यहाँ पर वोट करना पड़ेगा, एक चिट्ठी दूंगा, इसमें आपका नाम, जो उस पार्टी को आपको वोट करना है उसका नाम लिखना है, उसकी घड़ी करके डालना है। ये रहा आपका मार्क और यहाँ पर पार्टी का नाम लिखिए और यहाँ पर नो, अगर आपको किसी को नहीं देना तो आप नो डाल।
मित्र हो, एक गोष्ट तुम्हाला माहिती असणं खूप गरजेचं आहे. भारतामध्ये जेही वोटिंग होत असतं, जेही मतदान होत असतं ते गुप्त पद्धतीने होत असतं. म्हणून जेव्हा कोणी वोट करत होतं तेव्हा मी त्यांच्याकडे पाहत नव्हतो, त्यांनी जे मत करत होते त्यांच्याकडे सुद्धा पाहत नव्हतो. त्यांनी घडी करून असे त्याच्यामध्ये टाकेपर्यंत मी त्या चिठ्ठीला हातसुद्धा लावत नव्हतो.
नहीं नहीं, आपका नाम नहीं,
सगळ्यात आधी या काकांची माफी मागणं खूप गरजेचं आहे, कारण हे काका खूप फोर्स करत होते मला की व्हिडिओमध्ये माझी क्लिप नको ॲड करशील. पण सॉरी काका, तुमची क्लिप ॲड करणं खूप महत्त्वाचं होतं, कारण सर्व यंग मुलांनीच वोट केलेला आहे आणि तुम्हीच एक मोठ्या माणसांपैकी आहे ज्यांनी वोट केलेला आहे.
तुम्हाला बीजेपी द्यायचं तर बीजेपी, काँग्रेसला द्यायचं असेल तर सीएनजी, शिवसेनेला SSC, सगळं लिहिलेलं आहे. पुढे या काँग्रेसला हो, फक्त बीजेपी नाही, तुमचं नाव नाही लिहायचं, बस पार्टीचं नाव लिहायचं. आणि बस याची घडी मारून तुम्हाला याच्यात टाकायचं.
पोस्टर ग्राउंडनंतर आम्ही आलो मित्र मेटासमोर, जे आर्नी रोडवर आहे आणि इथे आम्हाला कॉलेजचा ग्रुप भेटला. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये ही शेवटचा ग्रुप आहे ज्यांच्याकडे आपण वोटिंग घेणार आहोत. पार्ट 2मध्ये वोटिंग होणार आहे, ते खूप मोठं होणार आहे, पण त्यासाठी मला या व्हिडिओवर प्रतिसाद पाहावा लागेल, कारण अशा टाईपचे व्हिडिओ बनवणं म्हणजे थोडंसं एक किचकट काम आहे, कारण लोकांकडे जाऊन मला विचारावं लागतं प्रत्येकांना आणि त्यांची परमिशन घेऊनच हा व्हिडिओ मला बनावा लागतं. त्यासाठी जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तरच मी याचा पार्ट 2 आणेल. तर कमेंटमध्ये नक्की तुमची राय मला सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि पार्ट 2 पाहायचे असेल तर प्लीज ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बहुतेक मी हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हापर्यंत जे निवडणूकमध्ये उमेदवार उभे राहणार आहे त्यांची यादी जाहीर झाली असेल. जर झाली असेल तर आपण नेक्स्ट टाईम त्यांच्याबद्दलच वोटिंग घेऊया, नाहीतर हीच वोटिंग आपण कंटिन्यू करूया.
तर दादा, येणाऱ्या पुन्हा या जे निवडणूक आहे 2024ची, याच्यामध्ये तुम्हाला प्रधानमंत्री म्हणून कोणाला पाहायचा? मोदी सरकार 3.0 की राहुल गांधी? दादा, तुम्ही मोदी सरकार. तुम्हाला मोदी सरकार सगळ्यांना मोदी वाले. राहुल गांधी आहे. तर मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. I know की हा माझा पहिला पार्ट होता आणि या प्रकारचे व्हिडिओ याच्या आधी बनवलेले नाही आहे, तर यामध्ये खूप सारे पार्ट्स मिसिंग आहे. जेव्हा मी हा व्हिडिओ एडिट करतोय तेव्हा मला त्या गोष्टी लक्षात आला, परंतु जेव्हा याचा सेकंड पार्ट बनेल तेव्हा मी सर्व मिस्टेक्स कव्हर करेल. सोबतच याच्यापेक्षा जास्त थोडीशी मजा आणि काहीतरी एक्स्ट्रा ॲड करण्याचा प्रयत्न करेल, ज्याला आपण मसालासुद्धा म्हणू शकतो, जेणेकरून तुम्हाला पाहताना सुद्धा मजा येईल. आणि अशा प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही हो यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणं मात्र विसरू नका. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याची लिंक तुमच्या व्हॉट्सॲपवर, फेसबुकवर जिथे होईल तिथे शेअर करा. तुमच्या मित्रांसोबत, फॅमिलीसोबत, मित्र परिवारांसोबत सगळीकडे या व्हिडिओला फैलवून द्या. आणि हो, या व्हिडिओचा तुम्हाला पार्ट 2 पाहिजे का? त्या पार्ट 2 मध्ये आपण व्हिडिओ थोडा मोठा राहील, पण डिटेलमध्ये जाणून घ्या की यवतमाळमध्ये आखिरकार कोणती पार्टी फेमस आहे, कारण आपल्या यवतमाळचे वोट्स आहे याच्यामध्ये आणि वोट्स जास्त नसले म्हणून काय झालं, पार्ट 2 मध्ये खूप जास्त वोट्स मी ॲड करण्याचा प्रयत्न करेल. म्हणून व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की याचा पार्ट 2 पाहिजे की नाही. जर तुमचा प्रतिसाद असला तर पार्ट 2 बनवूया, नाहीतर.